आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबाजोगाई शहरात बीड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी माजी आमदार संगीताताई ठोंबरे, पृथ्वीराजजी साठे, तालुका अध्यक्ष अमरभैया देशमुख, राजेसाहेब देशमुख, डॉक्टर नरेंद्र काळे, संजय भोसले, ॲडव्होकेट इस्माईल गवळी, दीपक भैया शिंदे, ज्ञानोबा कांबळे, बनशियांना जोगदंड, व्यंकटेश चामनर, मुनीर कुरेशी, सोमनाथ धोत्रे, सुधाकर देशमुख, प्रशांत पवार, अशोक मोदी, सुरैया अब्दुल रहमान चौधरी यांच्यासह अंबाजोगाई शहर व तालुक्यातील पदाधिकारी, पुरुष, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लोकसभेत माझ्या आणि विधानसभेत पृथ्वीराज साठे यांच्या निवडणुकीत बीड व अंबेजोगाईकरांनी जे मताधिक्य दिले ते मी कदापिही विसरू शकणार नसून आता वेळ आली आहे ती आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची आणि त्यामुळेच होऊ घातलेल्या नगरपरिषद, पंचायत समिती व जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी पक्षासाठी अहोरात्र परिश्रम घेतले अशा सर्व कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन त्यांना ताकद देऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने आम्ही उभे राहू. निवडणूक रिंगणात उतरण्यापूर्वी महाविकास आघाडीतील घटक पक्षाशी चर्चा करून जर युती झाली तर ठीक, अन्यथा स्वबळावरही निवडणुका लढवण्याची तयारी असून अंबाजोगाई नगरपालिका आणि पंचायत समिती ताब्यात घेण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत असा विश्वास बजरंग सोनवणे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दिला. Zunjar Newsसाठी मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.
बाप्पा असतील, साठेसाहेब असतील, भाऊ असतील किंवा संगीताताई असतील, तुम्हाला राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्ही ह्या पूर्ण उंचीवर गेलेली माणसं आहेत. त्याच्यामुळं आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा ही आहे की ज्या आम्हाला ही राजकीय पार्श्वभूमी नसणारे सगळे लोक आहेत इथं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा अशी की जसं तुमचं पान तुम्ही स्वतः लिहिलंय तसे आमच्याही पानं आम्हाला लिहिण्याची संधी द्यावी, मी सर्वांच्या वतीनं विनंती करतोय. कारण ही माझ्या एकट्याच्या नाही, जी कोणी उभा टाकणारे असतील, नगरपालिकेला असतील किंवा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तर तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांनाही मतदार राजा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, आम्हाला मतदाराकडून अपेक्षा आहे.
अवघ्या 8 दिवसामध्ये नगरपालिकाची अधिसूचना निघण्याची सुद्धा शक्यता आहे. जवळपास 9 वर्षानंतर कार्यकर्त्यांना अशा निवडणुका लढायची ही संधी मिळत आहे. त्यामुळं कार्यकर्त्यामध्ये तर उत्साह आहेच, परंतु आपल्या विचाराचा खासदार या ठिकाणी निवडून आलाय, आपल्या विचाराचा आमदार निवडून येता येता थोडक्यात राहिला.
टेक्निकल पराभव आहे फक्त, तसं बघितलं तर लोकात तेच निवडून आले. या सगळ्याची परिस्थिती बघितली तर अंबाजोगाई तालुक्यामध्ये बाप्पा स्थानिक स्वराज्य संस्थेला चांगलं यश मिळू शकतं असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. माननीय खासदार साहेब, आपण करत असलेल्या कामाचा परिपाक म्हणून ग्रामीण भागात आपल्या चांगल्या जागा निवडून येतील असं आम्हाला सगळ्याला वाटतं. परंतु याबरोबरच जिल्ह्यातील सगळ्यात महत्त्वाचं शहर म्हणजे अंबाजोगाई शहर आहे, जे की पुरोगामी शहर म्हणून ओळखलं जातं. ह्या शहरामध्ये कधीही जातीवादी शक्तींना मतं मिळू शकली नाही. खासदार साहेब, आपल्याला या शहरानं 9,000ची आघाडी दिली, साठे साहेबांना 6,500ची आघाडी दिली. म्हणजे प्रत्येक खासदाराच्या आमदाराच्या विजयामध्ये ह्या शहराचा वाटा राहिलेला आहे.
काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट या ठिकाणी अंबाजोगाई तालुका नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी 100% विजयी होणारच. ही गर्दी या ठिकाणी आपल्याला सांगून जाते. प्रत्येक बाप्पा जेव्हापासून तुम्ही खासदार झालात तेव्हापासून गावातला कार्यकर्ता म्हणजे किती बी, म्हणजे जो माणूस तळमळीचा कार्यकर्ता आहे त्याच्यापाशी काही असू की नसू लंगूट लावणं तयार आहे. कुणालाही काही विचारलं मग बाप्पा आले मी काय येत नाही, बाप्पा आले मग बाप्पा येऊ शकतात मी काय येऊ शकत नाही. एक आत्मविश्वास या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाने या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेला आहे. तुम्हाला एक सगळ्यांना विनंती आहे, जो कार्यकर्ता प्रामाणिकपणानं सकाळी पहाटे 5ला उठणार आहे आणि सकाळी 6:30-7 वाजता कुणाच्या तरी दुसऱ्याच्या घरी जाऊन चहा पिणार आहे, घरचा चहा न पिता दुसऱ्याच्या घरी जाऊन ते चहा पिणार आहे आणि संध्याकाळी दुसऱ्याच्याच घरी येऊन 10 वाजता जेवून येणार आहे, ती 100% विजय होणार.
खरं तर बाप्पा, ज्या वेळेला आम्ही या मीटिंगला आलो त्यावेळेला असं वाटत होतं की आजच्या मीटिंगला, कारण याच्या आधीसुद्धा आपण एक मीटिंग कार्यकर्त्यांची या ठिकाणी घेतली होती आणि आज जेव्हा मीटिंगला येत होतो तेव्हा वाटत होतं की काय आजच्या मीटिंगच्या विषया अनुषंगाने काय होईल. पण आज ज्या पद्धतीने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, मला खात्री आहे की सगळ्यात जास्त मताने जर कोणती पार्टी निवडून येईल तर ती शरदचंद्रजी पवार गटाची राष्ट्रवादी पार्टी आणि ते आदरणीय बाप्पांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडून येईल असा आमच्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास या ठिकाणी जागृत झालेला आहे. बाप्पा, खरं तर त्या दिवशी पण बरेच कार्यकर्ते बोलले, आज सुद्धा भाषणांमध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा उल्लेख झाला. पण उल्लेख करत असताना जसं अमर भैया म्हणले की आम्ही कोरी पार्टीसारखं आमच्यावर हे काहीतरी सामान्य कुटुंबातल्या लोकांना संधी मिळावी, तर मी या पक्षामध्ये नवीन आहे, पण मी गेल्या वर्षभरामध्ये आदरणीय साठे साहेबांच्या निवडणुकीच्या काळामध्ये जो प्रवेश केला त्याच्यामध्ये मला असं वाटतं की तुतारीवर सगळ्यात चांगल्या मताने निवडून आलेला आमदार म्हणजे कोण असेल तर ते आदरणीय साठे साहेब या ठिकाणी आहेत. थोडेसे काही चुका जरी झाल्या असल्या तरी साठे साहेब आपल्याला या ठिकाणी आमदारच वाटतात. आणि त्याचबरोबरीने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेचे उमेदवार जे बाप्पा देतील त्यांना निवडून आणण्यासाठी आपण रान कसू आणि सगळ्यात जास्त निवडून येणारे उमेदवार सुद्धा याच पार्टीचे असतील असा मला आत्मविश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने वाटतो.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुका होत असताना आपल्या अंबाजोगाई तालुक्यामध्ये ज्यांनी लोकसभा, विधानसभेमध्ये आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षावर विश्वास ठेवून ज्यांनी अहोरात्र कष्ट केले अशा कार्यकर्त्याच्या या निवडणुका आहेत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की या देशामध्ये आणि राज्यामध्ये शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचा, अण्णाभाऊंचा विचार घेऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम केलं आणि अशा पुरोगामी विचाराच्या पक्षाच्या कार्यकर्त्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये माझ्या पूर्वी अनेकांनी बोलत असताना सांगितलं की पैसा हा दुय्यम आहे, परंतु खऱ्या अर्थानं समाजामध्ये विचार हा आपला खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आहे. त्यामुळं आपण ग्रामीण भागात शहरामध्ये काम करत असताना आपण कशा पद्धतीचे कार्यकर्ते म्हणून लोकांसमोर जातो हे खऱ्या अर्थाने महत्त्वाची बाब आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारावर प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत. कारण या राज्यामध्ये ज्यावेळेस भाजपचं सरकार आलं त्यावेळेसपासून जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाची दिशाभूल करण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार या ठिकाणी झालेले.
संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्त्याशी चर्चा व्हावी, त्यांच्याशी संवाद व्हावा, हा बैठकीच्या पाठीमागचा उद्देश आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर या ठिकाणी आपला पक्ष चालतो आणि खऱ्या अर्थानं पुरोगामी विचार खऱ्या अर्थानं लोकांमध्ये रुजवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. मला एकच सांगायचं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या निवडणुका आपण आपले खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी निवडणुका लढवणार आहे आणि आपले खासदार या ठिकाणी सक्षम आहेत. जिल्ह्यामध्ये पायाला भिंगरी लावून ते सगळ्या जिल्हाभर या ठिकाणी कार्यकर्त्याशी संवाद साधत या ठिकाणी फिरतायत. कार्यकर्त्याच्या अडीअडचणीला धावून जाण्याचं काम खासदार बजरंग बाप्पा सोनवणे या ठिकाणी करतायत.